आता
या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत.
ऐका, आता 3 अशा तोला मोलाच्या कुस्त्या आहेत, ही आणि 2. हा बोला, ही 3 नंबर आहे. नाव अक्षय मोरे यांना वाचलेत ना, मान्यवरांची वाचलेत ना. आता 2 नंबर चला, युवराज खोपडे आणि अक्षय पवार मैदानात या. ही कुस्ती आता लागेल. शेवटची एक कुस्ती मात्र ज्यांना अखंड साकेत यादवनं आणि समीर देसाई या 2 महान मल्लांना मैदान महाराष्ट्र केसरी गाजवलं. आता हा बोला.
बाबा या ठिकाणी 2 नंबरची कुस्ती लावण्यासाठी ज्यांनी योगदान दिले असे सोमाटणे नगरीचे युवा उद्योजक सन्माननीय कुलदीप माणिक मुरे यांच्या वतीने या ठिकाणी इनाम देण्यात आलेला आहे. ती कुस्ती लावण्यासाठी माणिक तुकाराम मुरे, त्याचप्रमाणे कुलदीप मुरे, सोमाटणे नगरीचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य शैलेश मुरे, अन्नपूर्णा हॉटेलचे मालक सन्माननीय गणेशजी मुरे, निलेशजी मुरे, आपल्याला विनंती आहे की 2 नंबरची कुस्ती लावण्यासाठी आपण आखाड्यात यायचे. त्याचप्रमाणे सोमाटणे नगरीचे ग्रामविकास अधिकारी सन्माननीय अक्षयजी खोमने साहेब, आपल्याला विनंती आहे की आपण 2 नंबरची मानाची कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात यायचे.
केतन गारे वस्ताद गजानन मामा राक्षे यांचे 1000 रुपये बक्षीस, बक्षीस घेऊन जा. युवराज खोपडे किती पुकार द्यावे लागतील. आणि अक्षय पवार पटकन या. डोक्यावर वादळी वारा होता, पण चौराई मातेच्या आशीर्वादानं आपला कार्यक्रम पार पाडला.
हॅलो
आपल्या फक्त आपल्या हातात असतं प्रार्थना करणं, बरोबर का नाही? आणि मी सहसा माझं मैदान फेल होत नाही. मी आल्यापासून सांगत होतो, पहिलं देवळात गेलो, मी आले प्रत्येक गावात पहिलं देवळात जातो आणि नतमस्तक होतो. योजलेलं कार्य पार पाडू दे, एवढेच प्रार्थनाच आपल्या हातात आहे.
हॅलो,
बघा किती आलता जवळ पाऊस होता आणि ते वाचला.
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती चालू आहे बाबा.
हा
कुस्तीचा आनंद घ्या, कुस्ती पहा, कोणी गडबड करू नका.
केतन गारे बक्षीस घेऊन जा ना बाळा. बक्षीस हे बक्षीस असतं. बक्षीस म्हणजे प्रोत्साहनाला बळ आहे, बक्षीस म्हणजे कष्टाचं फळ आहे, बक्षीस म्हणजे कौतुकाची थाप आहे, बरोबर का?
हे पहा, या ठिकाणी
बक्षीस हे बक्षीसच असतं, सोपं नाही. आणि बक्षीस म्हणजे ऊर्जा अमाप, ऊर्जा अमाप आहे, ऊर्जा मिळते. आज कोणी कोणाला नाही, पण कुस्तीमध्ये अध्यक्ष
नामांकित योगासनपटू अंकुश विठ्ठल खांडेकर, गाव उमाटवाडी, गंगाखेड, जिल्हा परभणी, योगासनाचं प्रात्यक्षिक होत आहे.
सुधीरजी, अध्यक्ष सुधीर मुरे, अध्यक्ष
मल्लांना विनंती आहे, कुस्ती अतिशय प्रेक्षणीय झाली पाहिजे, कुस्ती करा, प्रेक्षकांचं डोळ्याचं पारणं फिटलं पाहिजे, अशी कुस्ती झाली पाहिजे. ही चालू कुस्ती पैलवान Shivaji Takle, Vyankatesh Bankar, अतिशय नामांकित पैलवान, या दोन मल्लांची कुस्ती या ठिकाणी चालू आहे.
सन्मान करा.
या ठिकाणी भाऊसाहेब खोमणे साहेबांचा सन्मान या ठिकाणी होतोय.
योगासनपटूचा सन्मान करा. योगासन अंकुश खांडेकरचा सन्मान करा.
सचिनजी मुरे, राकेश मुरे आणि अध्यक्ष सुधीर मुरे यांच्या शुभ हस्ते भाऊसाहेब खोमणे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
चला अध्यक्ष, हा
हलगीवाले तिकडे कुस्ती चालू आहे, जरा थांबा जरा 2 मिनिटं. फोटोवाले कुस्ती बघू द्या लोकांना. तिन्ही कुस्ती ही चितपट होणार आहे, याची पैलवानांनी नोंद घ्यायची.
एक 2 मिनिटं फक्त. आपल्या गावचे ग्रामविकास अधिकारी अक्षयजी खोबणे साहेब आपण या ठिकाणी उपस्थित झालात. उत्सव समितीच्या आणि ग्रामस्थांच्या वतीने आपलं विशेष असं स्वागत आहे. मी माईक हातात घेण्याचं कारण म्हणजे आपल्या कालपासून सुरू झालेल्या उत्सवाच्या ज्या आनंदामध्ये किंवा शोभेमध्ये ज्यांनी विशेष भर घातली अशा इतर जे काम असेल त्याच्यामध्ये मोलाचं सहकार्य हे भाऊसाहेबांचं लाभलेलं आहे. त्यामुळे सर्वांना विनंती करतो की भाऊसाहेबांचं एकदा टाळ्या वाजवून स्वागत करावं.
अध्यक्ष सुधीर मुरे आपल्याला विनंती, आपण सन्मान करण्यासाठी समोर जायचं. धन्यवाद भाऊसाहेब, उत्सव कमिटीच्या वतीने आपला शतशः आभारी आहोत.
ऐका, ए हा बास करायचं का? हा ए अंकुश, अंकुश कमिटीचं म्हणणं आहे.
या अंकुशसाठी जरा एकदा टाळ्या वाजवा बरं जरा सगळ्यांनी.
हा हा
अतिशय चांगलं योगासन केलेलं आहे, जरा कुस्तीचा आनंद घ्या.
ओ ऐका, तोला मोलाची कुस्ती. हा आता 51,000ची कुस्ती. तत्पूर्वी आपले राष्ट्रीय कुस्तीपंच राकेश सोरटे, चंद्रकांत मोहोळ, भानदास घारे हे अतिशय चांगलं काम केलं. सुनील सावलेंनाही काम केलं. आता हे बाहेरच्या पंचांचं आपण आपल्या तालुक्यातलेच आहेत, मुळशीचे आणि दोन्ही तालुक्यातले आहेत. मावळ मुळशी एक म्हटलं तरी वावगं नाही, पूर्वी तालुकाच एक होता, बरोबर का नाही? त्यामुळे मावळचं आणि मुळशीचं नातं. चला पैलवान Vyankatesh Bankar, कोशिश करो, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. म्हणून हार या जीत कोई बात नहीं, लेकिन लड़ना अपना फर्ज है, लड़ना अपना फर्ज है. पहा, महाराष्ट्राचे प्रसिद्ध कुस्ती निदेशक शंकरांना पुजारी यांनी दुसरा बाब आली म्हण, त्यांची स्टाईल वेगळी, माझी वेगळी. मी स्वतंत्र माझं अस्तित्व निर्माण केलं आणि दोघांचं मिश्रण बरीच जण वापरायला लागले आणि बाजारात खपवायला लागले. दोघांचं मिश्रण आपण स्वतंत्र स्वतंत्र शैलीमध्ये कुस्तीला वाढली पाहिजे. भले बघा, मी सातत्यानं आव्हान पैलवानांना बक्षीस मिळू द्या हे आव्हान करत आलोय, कारण एक पैलवान घडवणं आजच्या काळात फार मुश्किल आहे. एक पैलवान घडवणं फार मुश्किल आहे, कारण ही परंपरा टिकली पाहिजे. कारण समाजाचं प्रबल नेतृत्व केलं ते बलवंतानं केलं. बलवंत नसते तर लोककल्याणकारी राज्य, रयतेचं राज्य निर्माण झालं नसतं. शिवप्रभूंना निधड्या छातीचे मावळे होते. ही काळाची गरज आहे. 1942 ची क्रांती घ्या, तत्पूर्वीचा 1857चा उठाव घ्या, मर्द मावळे लढले आणि आपल्या पुणे जिल्ह्यात हे वारं सुरू झालं. लाल मातीत तालमीत लढणारी पोरं ब्रिटिश सत्तेच्या विरोधात दंड तोडून उभे राहिले. लहुजी साळवे सारखे वस्ताद पुण्यात निर्माण झाले आणि क्रांतिकारी पैलवान निर्माण करणारी तालीम पुण्यातच गंजपेठेत निर्माण झाली. आणि म्हणून आपल्याला मनानं, मेंदून आणि मनगटानं काही कुस्ती चालली बघा, मनानं, मेंदून आणि मनगटानं तयार पिढी करायची म्हणून गावोगावचे आखाडे आहेत. आखाडा ऐका, दुसरी कुस्ती घ्या, पाऊस येऊ शकतो. ऐका, चला पटकन ए पैलवान दुसरी टिपका टिपकते.
चला दुसरी कुस्ती बाबा पुकार करा.
ऐका, अरे पैलवान या ना, युवराज कोपडे
उत्सव कमिटीचे अध्यक्ष सुधीर मोरे, प्रशांत विष्णू आपलं योगासनचा सन्मान करून घ्या.
एक नंबर पैलवान आपण मैदानात या. Akshay Pawar पटकन या ना पैलवान. ही कुस्ती मी सांगत होतो, लावून घ्या. दोन कुस्त्या संगतीत चालू करा. एक नंबर साकेत यादव याचसाठी केला होता अट्टा.
प्रशांत
शेवटचा कार्यक्रम गोड व्हावा, बरोबर का? नाही येणार पण आपलं सावध असलेलं बरं, बरोबर का नाही?
हे पहा बाबा, मानाची दुसरी कुस्तीच्या मान्यवर बोलवायचे.
हे कुस्ती लावून घ्या. हा हा बोलवा
हे पहा, यानंतर मानाची दुसरी कुस्ती होणार आहे. ज्यांनी या कुस्तीसाठी अतिशय महत्त्वाचं योगदान दिले, युवा उद्योजक कुलदीप माणिकराव मुरे, त्याचप्रमाणे माणिक तुकाराम मुरे, शैलेश बाजीराव मुरे, निलेश सोपानराव मुरे, गणेश सोपानराव मुरे पाटील, सर्वांना विनंती की आपण दुसरी कुस्ती लावण्यासाठी समोर यायचं. या ठिकाणी योगासनपटूसाठी अध्यक्ष सुधीर मुरे यांच्याकडनं 1000 रुपये.
युवराज. मान्यवर कुलदीप भाऊ मोरे इमान येथे उद्योजक. चला 51,111 11.
चला दुसऱ्या कुस्तीसाठी मान्यवर चला. या ठिकाणी मान्य ग्रामसेवक अक्षयजी खोमणे साहेब, आपल्याला विनंती आपण कुस्ती लावण्यासाठी समोर या.
हा हो शबास.
शैलेश चला,
Vyankatesh Bankar, Shivaji Takle, साईबाबा कुस्ती केंद्राचा Shivaji Takle, वस्ताद नागेश राक्षे महाबळ केसरी यांचा पट्टा.
माणिक तुकाराम मुरे,
काय पोरं घडवतात आणि मुली घडवतात.
माणिक तात्यात चला आपण चला पुढं.
वा बलदंड ताकद. आता तो साकेत यादव येईल, तुम्ही म्हणणार महाराष्ट्र गाजवला त्या पोरानं.
भाऊसाहेब खोमणे साहेब चला.
हो आणि व्यंकटेश बनकर,
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. अतिशय प्रेक्षणीय कुस्ती झाली.
तुफानी कुस्ती झाली, तुफानी. काय हा.
बाबा कुणी घेतली कुस्ती?